गोपीचंद जातीवादी आहे छगन भुजबळ जातीवादी आहे व्यासपीठावरती बसलेले सगळे जातीवादी आहे अरे ज्यांना वाटतोय गोपीचंद पडळकर जातीवादी आहे या मंडपामध्ये समोर उपस्थित असणारा ओबीसी ज्यांना वाटतोय जातीवादी आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांची संख्या चोपन्न टक्के आहे तो ओबीसी तुम्हाला जातीवादी वाटतोय त्या जातीवादी म्हणणाऱ्यांना माझा एक प्रश्न आहे कालच्या लोकसभेला छगन भुजबळांनी कुणाला मतदान केला एका बाजूने गोडसे उभा होते एका बाजूने वाजे उभा वजे उभा होते दोन्ही मराठा कॅन्डिडेट होते या सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरण तुम्ही समोर उपस्थित असलेल्या लोकांनी लोकसभेला कुणाला मतदान केलं एका बाजूला संजय पाटील होते दुसऱ्या बाजूला विशाल पाटील होते कोल्हापूरमध्ये एका बाजूला शाहू महाराज होते दुसऱ्या बाजूला मंडलिक होते हात कणंगलेला धैर्यशील माने होते दुसऱ्या बाजूला सतीश पाटील होते कितीतरी मतदारसंघ आपण सांगू शकतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता उद्या आमच्यातला एखादा निवडणूक लढवाय म्हणार हे जातीवादी आहेत अरे जातीवादाशी आमचा काही संबंध नाही पण आमच्या लोकांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे ते आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी कोणती आणि कसली किंमत मोजावी लागली तर त्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडणार नाही आणि म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे महाराष्ट्रातल्या ओबीसीने सरकारनं भूमिका सांगितली आहे सरकारचं म्हणणं आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहे छगन भुजबळ साहेबांच्या सगळ्या बैठकीमध्ये तो विषय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही मग त्या सगळ्या पक्षांना तुम्ही आता सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहात तुम्ही काय एका पक्षातले कार्यकर्ते नाही एका नेत्याला मानणारे कार्यकर्ते नाही जे जे ओबीसीचे कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटा तिथल्या आमदारांना तिथल्या खासदारांना आणि त्यांना लिखित स्वरूपामध्ये मागा की या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय आहे ते पत्रावरती लिहून तुम्ही द्या आम्हाला कोणी मागितली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट लिहून देऊ की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही दहा टक्के जे वेगळं आरक्षण दिलाय त्याला आमचा पाठिंबा आहे सगळे स्वैरेला आमचा विरोध आहे असं सगळ्या आमदारांच्या कडून सगळ्या पक्षाच्या प्रमुखाकडून लिहून घ्या शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत नाना पटोले सगळ्यांच्याकडून लिहून घ्या भुजबळ साहेबांनी जेव्हा हे आंदोलन उपोषण सुरू होतं तेव्हा एक मुद्दा चांगला मांडला